जेविले ते संत मागी उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुनी झाडा, सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासूनी सकळा अवघ्या दुरी. परे परते मज न लागे सांगावे, हे तो देवे बरे शिकविले, दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे. येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची, लांचावला तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे. संत तुकाराम महाराज या अभंगात म्हणतात की संत सज्जनांच्या ज्ञानरूपी उष्ट्या भोजनाची मी अपेक्षा करतो आहे. मी सोवळे ओवळे या कल्पनेच्या पलीकडे गेलो आहे. ब्रह्मरूपाचे तत्वज्ञान मला इतरांनी सांगावयाचे कारण नाही, कारण प्रत्यक्ष भगवंताने मला ते सांगितले आहे. आमच्यामध्ये द्वैत भाव नाही, म्हणून प्रत्यक्ष भगवंत आमच्या पाठीमागे उभा आहे. मी संतांच्या उच्छिष्टाच्या भोजनाची इच्छा बाळगत आहे, म्हणून कोणीही मनामध्ये शंका धरू नये. tukaram maharaj म्हणतात की प्रत्यक्ष भगवंतानेच माझ्या मनाची ही इच्छा पूर्ण केली आहे. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा adhyatma saar यूट्यूब चॅनेलला.